Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
साड्या हा स्त्रियांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय. साड्यांमध्ये भरपूर प्रकार आहेत आणि सध्या तर काठपदर साड्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. फक्त महिलाच नाही तर तरुण मुलींमध्येही काठपदर साडीची क्रेज पाहायला मिळते आणि आता तर रोजच पैठणी, काठपदर साडीमध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळत असतात. कोणत्याही खास प्रसंगी नेसण्यासाठी साड्यांची खरेदीही होत असते आणि एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर आपण सध्याच्या ट्रेंडिंग साड्या कोणत्याही नक्की जाणून घेतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या अन्विका पैठणी साडीचे नवीन कलर्स आणि डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या काठपदर साडीमध्ये किंवा पैठणी साडीमध्ये अशा प्रकारची सॉफ्ट सिल्कची अन्विका पैठणी साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. पूर्वी पैठणी साडीमध्ये फारसे कलर्स आणि कलर कॉम्बिनेशन नव्हते, पण आता पैठणीमध्ये नवनवीन कलर्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला पैठणीमध्ये लेटेस्ट पॅटर्नची पैठणी साडी हवी असेल तर तुम्ही यामध्ये नवनवीन कलर्स देखील ट्राय करू शकता. रिच जरी काटामध्ये, ब्रोकेट जरी काटामध्ये या साड्या असल्याने खूपच रिच आणि रॉयल वाटतात. या साडीसोबत ब्रोकेटचा ब्लाऊज मिळतो, जो साडीला रिच लुक देण्यास मदत करतो. साड्यांची महाराणी असणारी ही पैठणी नेहमीच एव्हरग्रीन असते, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या पैठणीमध्ये अगदी सहजपणे इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.